नमस्कार, shreeswamisamarth. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला कोणते बेडरूम असावे, झोपताना कोणत्या दिशेला डोके करून झोपावे, बेडरूमसाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, बेडरूमसाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की कोणत्या दिशेला कोणते बेडरूम असावे. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे की 5 घटकांचा त्यांच्या संबंधित दिशांवर खूप मोठा प्रभाव असतो. 5 घटकांचा प्रभाव कुटुंबातील वेगवेगळ्या सदस्यांच्या बेडरूमची दिशा ठरवतो. उदाहरणार्थ, कुटुंबप्रमुख म्हणजे घराचा जबाबदार आणि निर्णय घेणारी व्यक्ती. त्यांची बेडरूम घराच्या नैऋत्य दिशेला असावी, म्हणजेच मास्टर बेडरूम, कारण नैऋत्य दिशेत पृथ्वीतत्व असल्याने जे कुटुंब प्रमुखाला स्थिरता प्रदान करते आणि कुटुंबासाठी योग्य निर्णय घेण्यास मदत करते. येथे तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की जर घराच्या नैऋत्य दिशेतील बेडरूम सर्वात लहान असेल तरीही कुटुंब प्रमुखाने फक्त याच नैऋत्य दिशेतील बेडरूममध्ये राहावे. कुटुंब प्रमुखाच्या पालकांची बेडरूम ही उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावी, कारण या दिशांमधील सकारात्मक ऊर्जा त्यांच्या आध्यात्मिक विकासात मदत करतात. मुलांची बेडरूम ही दक्षिण, पश्चिम, वायव्य किंवा पूर्व दिशेला असावी. मुलांच्या बेडरूमसाठी आग्नेय दिशा देखील योग्य मानली जाते, परंतु दक्षिण दिशा अग्निकोन असल्याने भावंडामध्ये सतत भांडणे होऊ लागतात किंवा मुले संपूर्ण वेळ चिडचिड करत असतात. मुलांची बेडरूम कधीही नैऋत्य दिशेला नसावी, कारण ही दिशा मास्टर बेडरूमची आहे आणि जर मुलांची बेडरूम नैऋत्य दिशेला असेल तर मुले त्यांच्या पालकांचे फारसे ऐकत नाहीत आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यास त्यांना आवडतात. मुले स्वतःचे निर्णय घेण्यासाठी प्रौढ नसल्याने ते अनादर निर्माण करतात. गेस्ट बेडरूम म्हणजेच पाहुण्यांची बेडरूम ही घराच्या वायव्य दिशेला असावी, कारण की वायव्य दिशेत वायू घटक असतो, ज्यामुळे पाहुणे तुमच्या घरी काही दिवस आनंदाने राहतील आणि त्यांच्या घरी परततील. बराच काळ तुमच्या घरात राहणार नाही. पाहुण्यांच्या बेडरूमसाठी नैऋत्य आणि ईशान्य दिशा टाळा. चला आता बघूयात झोपताना कोणत्या दिशेला डोके करून झोपावे. झोपताना आपले डोके दक्षिण, पूर्व किंवा पश्चिम दिशेने ठेवावे. कधीही उत्तरेकडे डोके करून झोपू नये. यामागील कारण असे आहे, पृथ्वीची चुंबकीय ऊर्जा उत्तरेकडून दक्षिण ध्रुवाकडे वाहते. त्याचप्रमाणे मानवी शरीराला देखील चुंबक मानले जाते. येथे आपले डोके उत्तर आणि पाय दक्षिण मानले जाते. आपल्या सर्वांना माहीतच आहे की चुंबकाचे विरुद्ध ध्रुव एकमेकांना आकर्षित करतात आणि समान ध्रुव एकमेकांना दूर करतात. म्हणून झोपताना आपण आपले डोके दक्षिण दिशेला ठेवले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगली झोप आणि आरोग्य यांचे फायदे मिळू शकतील. झोपताना उत्तर दिशेला डोके ठेवल्याने दीर्घकाळात डोक्याशी संबंधित आरोग्य समस्या उद्भवू शकतात.
जर झोपताना तुमचे डोके दक्षिण किंवा पूर्व दिशेला ठेवणे शक्य नसेल तर तुमचे डोके पश्चिम दिशेला ठेवा. मुलांसाठी झोपताना डोके ठेवण्यासाठी पूर्व दिशा चांगली मानली जाते. चला आता आपण जाणून घेऊयात बेडरूमसाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. बेडरूमच्या उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा नेहमी हलक्या आणि मोकळ्या असाव्यात, म्हणून तुम्ही तुमच्या बेडरूमच्या खिडक्या या दिशेने ठेवू शकता आणि दक्षिण, नैऋत्य, पश्चिम दिशेला जड असावे, म्हणून तुम्ही तुमचे बेड, वॉर्डरोब आणि ड्रेसिंग टेबल या दिशेला ठेवू शकता. बेडरूमच्या आग्नेय दिशेला TV, AC किंवा कूलर ठेवावेत. वास्तुशास्त्रामध्ये चार पायांचा पलंग चांगला मानला जातो, कारण त्यामुळे खोलीत ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. परंतु आजकाल जागेच्या कमतरतेमुळे बेडखाली साठवणूक वस्तू ठेवल्या जातात. कधीकधी बेडरूममध्ये टेलिव्हिजनची व्यवस्था अशी असते की झोपताना तुमचे प्रतिबिंब टीव्हीमध्ये येते. इथे TV आरशासारखे काम करते. अशा वेळी झोपताना तुमचा TV कापडाने झाकून ठेवा. बेडरूमच्या नैऋत्य भिंतीवर कुटुंबाचे फोटो लावावेत. चला आता बघूयात बेडरूमसाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. बेडरूममध्ये देवघर ठेवणे टाळा. बेडसाठी आयताकृती आकार चांगला मानला जातो. अनियमित आकाराचे बेड टाळा. विवाहित जोडप्याने सिंगल बेड आणि गादी शेअर करावी. दोन बेड किंवा दोन गाद्या एकमेकांशी जोडलेल्या वापरणे टाळावे. बेडवर हेडबोर्ड असणे चांगले मानले जाते, परंतु तुम्ही हेडबोर्डवर आरसे लावू नये. बेडच्यावर कोणतेही स्टोरेज किंवा लॉफ्ट एरिया नसावे. तसेच बीम खाली झोपणे टाळावे, कारण स्टोरेज, लॉफ्ट एरिया आणि बीममुळे बेडच्या वर जडपणा निर्माण होतो, ज्यामुळे झोपेचा त्रास होऊ शकतो. जर तुमच्या बेडरूममध्ये फॉल्स सिलिंग असेल तर खात्री करा की फॉल्स सिलिंग बेड पूर्णपणे झाकते का आणि बेडच्या अगदी वरच्या बाजूला फॉल्स सिलिंगमध्ये कोणताही कट किंवा डेप्थ नाही ना. बेडवर जेवणे टाळावे. बेडरूममध्ये पाण्याचे कारंजे, मत्स्यालय किंवा आध्यात्मिक चित्रे नसावीत. बेडरूममधील ऊर्जेचे संतुलन राखण्यासाठी या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही उपयुक्त माहिती सर्वांनाच मिळेल. तसेच तुम्हाला काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.